नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. कोणताही फापट पसारा न करता, कोणताही मसाला न घालता अगदी धाब्यावर मिळतो तसा जगप्रसिद्ध अख्खा मसूर आज आपण इथे बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपं आहे. चला तर सुरुवात करूया. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे मी एक वाटी अख्खा मसूर घेऊन त्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून त्यामध्ये भरपूर पाणी घालून एक 5 तास भिजवून घेतला आहे. बाजारात 2 प्रकारचा मसुरा मिळतो, एक काळा आणि एक थोडा लालसर असा असतो. त्यातील आपल्याला काळा मसुरा घ्यायचा आहे. काळ्या मसुऱ्याला पावडर लावलेली असते, त्यामुळे त्याला 2 ते 3 वेळा चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर पाणी घालून त्याला भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही मसुराची भाजी सकाळी बनवणार असाल तर रात्रभर भिजवून घेऊ शकता, पण एवढा वेळ नसेल तर कमीत कमी 4 ते 5 तास तरी भिजवून घ्या. इथे हा मसुरा मी स्वच्छ धुवून भरपूर पाणी घालून एक 6 तास भिजवून घेतला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेते. इथे तुम्हाला कांद्याचं प्रमाण जास्त वाटत असेल, पण या भाजीसाठी कांदा जास्तच वापरला जातो. या भाजीसाठी कांद्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. जेवढा आपण मसुरा घेतो त्याच्या दुप्पट किंवा त्यापेक्षा थोडा जास्त आपल्याला कांदा वापरायचा आहे. कांदा चिरत असताना शक्य होईल तितकं बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि हा कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी हा कांदा 5 मिनिटं छान असा परतून घेतलेला आहे. कांदा ट्रान्सलूट झालेला आहे, त्याचबरोबर हलका गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या ज्या की मी बारीक चिरून घेतल्या आहेत त्या यामध्ये घालून घेते. इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरला तरीही चालेल, पण आलं लसूण जर ठेचून घालणार असाल तर आल्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा आपण कसं परततो यावरच या भाजीची टेस्ट ठरते, त्यामुळे कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. धाब्यावर ज्यावेळी अख्खा मसूर बनवला जातो त्यावेळी या स्टेजलाच यामध्ये खाण्याचा सोडाही घातला जातो. सोडा मी जास्तीत जास्त अवॉइड करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे मी इथे खाण्याचा सोडा घातला नाही, पण तुम्हाला हवं असेल तर या स्टेजला थोडा खाण्याचा सोडा घाला. सोडा घातल्यामुळे कांद्याचा रंग चेंज होतो आणि याला थोडा फेसही येतो.
कांदा अजून एक 4 ते 5 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला परत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कांद्याला छान मशी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. अजून एक 7 ते 8 मिनटं हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हीच खरी खासियत असते या अख्ख्या मसुऱ्याची. आपण कांदा जसं भाजतो त्यानुसारच अख्ख्या मसुऱ्याची टेस्ट ठरते, त्यामुळे कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर हा कांदा मी अजून एक 7 ते 8 मिनटं परतून घेते, म्हणजे याला मशी टेक्स्चर येईपर्यंत मी हा कांदा परतून घेणार आहे. बऱ्याच धाब्यावर कसं असतं की एकच बेस बनवला जातो आणि त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचा तडका दिला जातो आणि त्याप्रमाणे त्यात व्हेरिएशन केलं जातं. इथे मी हा कांदा 7 ते 8 मिनटं छान असा परतून घेतलेला आहे. याचा रंग चेंज झालेला आहे, तसंच याला थोडं मसी टेक्स्चरही आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आपण यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे आपल्या साठवणीतील तिखट घालून घ्यायचं आहे. इथे याशिवाय बाकीचा कोणताही मसाला वापरला जात नाही, तरीही हा मसुरा अगदी चवीला छान लागतो. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि याला अजून एक 4 ते 5 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवलात तर घातलेले मसाले करपून जातील, त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे अजून एक 4 ते 5 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे, म्हणजे या कांद्यामध्ये हा मसाला छान असा मुरला जाईल. इथे मी हे 4 ते 5 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता यामध्ये जो आपण मसुरा भिजवून घेतलेला आहे तो मी परत एकदा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे, तो यामध्ये मी घालून घेते. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि याला अजून एक 3 ते 4 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. मसुरा असा या कांद्यामध्ये परतून घेतला की याची अजून चव छान येते. हा सर्व मसाला या मसुरामध्ये छान मुरला जातो आणि ही भाजी अजूनच चवीला छान लागते, त्यामुळे याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी साधारण 1 लिटर गरम पाणी घालून घेते. इथे आपल्याला गरमच पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर याला छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी यायला सुरुवात झाली की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम ते मंद आचेवर हा मसुरा छान मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. अधेमध्ये याला हलवून घ्यायचं आहे आणि याला परत झाकून मसूर आपल्याला छान असा मऊ शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, तसंच पाणी थोडं जास्तही घालायचं आहे, कारण आपण इथे मसुरा कच्चाच वापरलेला आहे. मसुरा कुकरमध्ये शिजवला जात नाही, तर त्याला असं वरतीच शिजवलं जातं, तेव्हाच त्याला खरी चव येते. इथे मी मंद ते मीडियम गॅसवरती हा मसुरा छान असा मऊ शिजवून घेतलेला आहे.
तुम्हाला हवं असेल तर हे तुम्ही अजून दाटसर करून घेऊ शकता, पण जसजसं वेळ जाईल तसतसं गॅस बंद केला तरी मुरून हा छान दाटसर होतो. त्यामुळे मी इथे याला इतपत असं सैलच ठेवलेलं आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. तयार झाला आपला अख्ख्या मसुराचा बेस. आता यावरती आपण साधा आणि बेसिक लसूण आणि बॅडगी मिरची पावडरचा तडका घालून घेणार आहोत. त्याकरता तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेते. लसूण घालून झाल्यानंतर हा लसूण आपल्याला हलका असा परतून घ्यायचा आहे. करपवायचा वगैरे अजिबात नाही, तर फक्त यातील कच्चेपणा आपल्याला जाऊ द्यायचा आहे. नंतर यामध्ये 2 लाल मिरच्या आणि 1 चमचा बॅडगी मिरची पावडर घालून घ्यायचा आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. धाब्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचा म्हणजे तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार त्यावरती सेपरेट तडका घालून सर्व केला जातो. इथे आपला हा साधा बेसिक तडका तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करते आणि हा तडका मी मसुऱ्यावरती घालून घेते. इथे मी एका बाउलमध्ये मसुरा काढून घेतलेला आहे. मगाचपेक्षाही हा मसुरा दाटसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यावरती हा आपल्याला तडका घालून घ्यायचा आहे. तडका घातल्यानंतर हा अजूनच सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त असा हा आपला अख्खा मसुरा तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन करून हा मसुरा एन्जॉय करू शकता. हा मसुरा रोटीबरोबर, नानबरोबर छान लागतो. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण कोणताही मसाला घातलेला नाही, तरीही अगदी धाब्यावर मिळतो तसा हा अख्खा मसुरा तयार झालेला आहे. असा हा अख्खा मसुरा तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.